पण त्यांची जी पत्नी, आता तो जर 80-85चा असेल तर ती म्हातारी जवळजवळ 80 वर्षाची असेल ना, तिचं नाव होतं राणी जिंदन. त्या राणी जिंदनने काय केलं, एका काठीला साडी बांधली, बांगड्या बांधल्या आणि त्याची एक द्वाही फिरवली, दवंडी फिरवली की जे कोणी शीख, राजपूत, जाट हे जे कोणी सरदार असतील, मी आता ब्रिटिशांच्या विरुद्ध युद्धाला मी आता उभी राहते, तर तुम्ही सगळ्या सरदारांनी माझ्या पाठीशी यावं, आपण ब्रिटिशांना भारतातून हुसकावून लावू. तिने एक एल्गार केला, पण ते त्याच्यामध्ये राणी जिंदांचा पराभव झाला. 1848 49 या काळामध्ये संपूर्ण भारतावरती ब्रिटिशांनी आपली सत्ता प्रस्थापित केली. 1757ला सुरू झालेली ही लढाई 1848 49 पर्यंत थांबली गेली. संपूर्ण भारतावरती ब्रिटिशांचं वर्चस्व प्रस्थापित झालं. हा इतिहास अभ्यासत असताना आपल्या मनामध्ये येतं, मग भारतात उठाव झालेच नाही का? झाला ना आपल्या संगमनेरमधनं, आपल्या परिसर नांदूर शिंगोट्यामध्ये भागोजी नाईक म्हणजे तर त्यांनी भिल्ल, रामोशी, कोळी, ठाकर लोक एकत्रित केले, उठाव केला 1857ला. पण तो तेवढ्या पुरता होता, ब्रिटिशांना तो दडपून टाकायला तो फायदेशीर ठरला. आपण चंदनापुरीला जाताना तिथे हनुमान नाईकाची गडी आहे. तो हनुमान नाईक सुद्धा तो भिल्ल समाजाचा होता, तो पण ब्रिटिश. इथे हरिबाबा नावाचं एक ठिकाण आहे संगमनेरमध्ये, तो हरिसन होता, हॅरिसन. त्या हॅरिसनला मारलं, तो नंतर हरिबाबा झाला. तो आता लोकांना पावायला लागला, लोक कोंबडं कापत्या, बकरं कापत्या, नारळ मारतात. आपल्या इतिहासाची आपण शोकांतिका करून ठेवलेली आहे. म्हणजे खरा जो इतिहास आहे तो आपण लपवून ठेवतोय आणि खोटा इतिहास आपण पुढे घेऊन नाचत चाललेलो आहे. सगळं काही आहे आमच्याकडे, पण आम्ही झोपलेलो आहे, आम्ही सुस्त झालेलो आहे, आम्हाला कशाचीच काही पर्वा नाही आहे. 1757ला सुरू झालेली लढाई शेवटी 1857ला, बरोबर 100 वर्ष झाली आहे, 100 वर्ष झाली. मंगल पांडेने, ते माहिती आहे तुम्हाला सगळं, पण मी आता ते बोलतोय त्या ओघामध्ये की मंगल पांडेने ते जे कारतूस होतं त्या कारतुसाच्या विरुद्ध, गाय ही हिंदूंना पवित्र आणि डुक्कर हे मुस्लिमांना निषिद्ध, आणि ती जी काही आता त्याच्यामध्ये ब्रिटिशांची काही चूक नव्हती, कारण त्यावेळेस प्लास्टिकचा शोध लागलेला नव्हता. गायची आणि डुकराची चरबी लावायची आणि ती वाळली की तसं प्लास्टिकचं कोटिंग होतं, तसं त्या चरबीचं कोटिंग होतं. फक्त गंमत अशी एक होती की ते दाताने तोडावं लागायचं, लगेच ते उळे त्याच्यात टाकणं आणि मारणं, ते खूप मोठा उठाव झाला.
ह्या भागामध्ये कानपूर बिनपूर तिकडे उठाव झाले, हे सगळे लोक दिल्लीकडे निघाले. आता तुम्ही जसं बांगलादेशाचं पाहताय की जेल बिल तोडले, सगळे निघले, काय हैदोस घालताय तिथे, तसंच इथं घडलं. बराकपूर छावणी, तर त्याची छावणीचे पडसं भेटते संपूर्ण पार दिल्लीपर्यंत उमटले गेले. मग कैदी उठावाले जे निघाल म्हणजे हौशे गौशे नवशे सगळे निघाले, सगळे दिल्लीजवळ आले. दिल्लीच्या विशीजवळ तिथे ते बंदोबस्ताला ती जी लोक होती त्यांनी अडवलं. आता हे काय, हे सगळे शिकलेले लोक आहेत, त्यांनी त्या ब्रिटिशांच्या बंदुका गोळ्या सगळं जे घेतलेलं होतं, दारुगोळा, आणि त्यांनी या लोकांना मारलं. ती वार्ता दिल्लीमध्ये गेली. दिल्लीतल्या सगळं ब्रिटिश अधिकारी पळून गेले. आता पळून गेल्यानंतर हे सगळे दिल्लीमध्ये घुसले. दिल्लीत घुसल्यानंतर आपल्या शेवटचा जो बादशाह होता त्याचं नाव होतं बहादूर शाह जफर. तर हा बहादूर शाह जफर वयाच्या 80व्या वर्षी तो तिथे लाल किल्ल्यामध्ये होता, तिथल्या दिल्लीच्या किल्ल्यामध्ये होता. तिथे गेल्यानंतर त्याला कळलं की ते लोक आले आरडाओरडा बहादूर शाहचा विजय असो, बहादूर शाहचा विजय असो. त्या बहादूर शाहलाही कळलं ना की आपल्या अख्ख्या आयुष्यामध्ये आपण कधी ऐकलं नाही आपला विजय, हे कोण लोक आले. त्या बहादूर शाह जफरच्या हाताखाली एक हाकीम होता. हाकीम त्या काळातला डॉक्टर त्या बहादूर शाह जफरची काळजी घेणार. आणि मग त्यांनी विचारलं की अरे, त्यांनी दाढीवरती हात चोळलं, तर अरे कोण लोक आहेत ते कोण? तर तो हाकीम गेला तिथे, त्यांनी विचारलं की तुम्ही कोण आहे? त्यांनी आम्ही उठाववाले म्हणे, पुन्हा बहादूर शाह जफरचं राज्य आपल्याला आणायचं आहे म्हणे, आणि म्हणून आम्ही बहादूर शाह जफरची परवानगी घ्यायला आलोय म्हणे. आता त्या बहादूर शाह जफरला काही करायचंच नव्हतं, ना पैसे द्यायचे ना सैन्य पुरवायचं, काहीच करायचं नव्हतं. तर हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक. आता त्याला परत वाटत होतं, ते परत लोकांनी आरडाओरडा केला, बहादूर शाह जफर विजय असो. आता याच्यामध्ये त्या जेलबंद सुटलेले कैदी होते, चोर होते, दरोडेखोर होते, उठाव. आता त्याच्यात चोर, आता ते पळले वळण सकाळी इंद्रियाशी, ते दिल्लीमध्ये घुसले, जिथं लूटमार करता येईल तिथे लूटमार. आता पाहतोय ना आपण, जेवढी लूटमार करता येईल तेवढी लूटमार करायला त्यांनी सुरुवात केली. सोनाऱ्याच्या दुकानामध्ये घुसायची, हे सोनं नाणं बायकोला दागदागिने करायला घ्या लुटून. आता त्याच्यात काय गडबड झाली, काही जे लोक होते ते व्यसनी होते, काही ना गांजा चंद्र सापूड याचं व्यसन होतं. आता ते दिल्लीमधले लोक इतके घाबरले गेलेले, त्यांना ते व्यसन त्यांचं पूर्ण होईना ना, त्यातले काही लोक पळून जायला लागले. आता काही लोक तिथं थांबूनच राहिले. आता काय करायचं बाबा, भव्य दिव्य काहीतरी केलं पाहिजे ना, मोठं काहीतरी केलं पाहिजे. मग काय करायचं मोठं? ते ब्रिटिश तर माणूस तर कोणीच नाही, म्हणून त्यांच्या ज्या वासाहती दिल्लीच्या बाहेर होते तिथे हे सगळे टोळ भैरव गेले. तर तिथे त्या सगळ्या स्त्रिया होत्या, लहान मुलं होते, म्हातारी माणसं होती, आणले सगळे धरून त्या चौकामध्ये. आता चौकात आणले धरून, तर आता करायचं काय बाबा याचं? त्या उठावाल्याला विचारलं, याचं काय करायचं आता? त्याने काही कताल करतो. माणसांचा खाटी खाणं सुरू झालं. त्या बाया त्या मोठमोठ्याने रडायच्या, ते बारीक बारीक पोरं गाया वाया करायचे, म्हातारी माणसं सगळे कापले, एका खोलीमध्ये घेतले आणि सगळे कापले. बरं आता पुढे काय करायचं?
ते कापलेले प्रेतांचं काय करायचं? तर म्हणे पाठीमागे विहीर आहे, त्या विहिरीत ढकलून द्या म्हणे. दिले 21 दिवस, 21 दिवस दिल्ली आपल्या ताब्यामध्ये होती. मग आपण भारतीय लोक काहीच करू शकलो नाही. 21 दिवसानंतर हे सगळे ब्रिटिश जे गेलेले होते त्यांना कळलं की तिथे दिल्लीमध्ये असं असं खूप मोठ्या संख्येने आले. आणि आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की सगळे आपल्या बायका पोरं सगळे मारले गेलेले आहेत. मग आता ते जे उठाव, बाकीचे जे पळून जायचे उठाववाले पळून गेले, बाकीचे जे भेटले मार फाशी दे लटकून. तुम्ही पाहताय तिथे आता पुलाला कशा लटकवताय तिथे, हा तसं लटकवायला सुरू झालं, झाडाला लटकलेले म्हणजे कावळे गिधाड आणि कुत्र्यांची तिथं होळी मजा झाली, दिवाळी झाली. आता गडबड अशी झाली, काही उठाववाले पकडले. ह्या ब्रिटिशांनी जेव्हा पाहिलं की तिथे गेल्यानंतर तर त्यांच्या घरामध्ये कोणीच नाहीये, उठाववाल्यांना पकडलं, त्यांना फटकवलं. कुठे आहे आमचे बाहेर माणसं? ते म्हणे, अहो या खोलीमध्ये नेले आणि कापले, चला म्हणे दाखवा त्या खोलीत. त्या खोलीमध्ये गेले, ते सारवल्यानंतर पापुडे धरतं तसं ते रक्त सगळं पापुडे धरलेलं होतं. यांना फटकवले, म्हणे चाटा हात आहे, चाटायला लागलं ते. अशी अशी हाल म्हणजे काय गंमत आहे, एकात एक नाही बापात एक नाही, अशी आपली अवस्था झाली. नाहीतर आपण 1857लाच आपल्याला हा एवढा मोठा स्वातंत्र्याचा लढा देण्याची काहीच गरज नव्हती. आपण सगळे जर एकत्रित आलो असतो तर आपण हे 1857चं युद्ध जिंकलं असतं. त्याच्यामध्ये सुशिक्षित असणारा जो वर्ग येतो याच्यामध्ये सहभागी झाला, चाललं तुमचं काय चालायचं ते. पण 1857चा हा उठाव ॲलन ॲक्टिव्ह ह्यूम नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याने पाहिलेला होता. त्याच्या लक्षात आलेलं होतं की जर भारतीय लोकांची शिकले तर काय करू शकतात हे त्याला माहिती होतं. आणि म्हणून त्यांनी काही भारतीय लोकांना सांगितलं की तुम्ही संघटित व्हा, तुम्हाला जर स्वातंत्र्य पाहिजे असेल, स्वातंत्र्य, तर तुम्ही कायदेशीर मार्गाने जा. म्हणून 1885ला राष्ट्रीय सभेची स्थापना झाली. आता आपल्याला यायचंच आहे त्या राष्ट्रीय सभेचं, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली 1885. फार घेतो तुम्हाला हे सगळं माहिती आहे. 1885 ते 1905 ब्रिटिशांच्या लक्षात आलं की भारतीय लोक आता चांगल्या प्रकारे संघटित व्हायला लागलेले आहेत आणि मग ते जर सगळे संघटित झाले तर आपल्याला इथे राज्य करणं शक्य नाही. आणि म्हणून त्यांनी काय केलं की फोडा आणि राज्य करा, बंगालची फाळणी करा आणि आपण म्हणजे बहुसंख्य असणारे मुस्लिम आणि हिंदू यांच्यामध्ये फोडा आणि राज्य करा. का? कारण 1857 मध्ये जो उठाव झालेला होता त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम एकत्रित लढलेले होते. मग या दोघांना एकमेकांपासून जर बाजूला केलं ते आपापसामध्ये लढत राहतील आणि आपल्याला या ठिकाणी म्हणजे ती मांजरीची गोष्ट माहिती, खवा घेण्याची, इकडं तू माकड घ्यायचा निम्मा इकडे घ्यायचं, यांना एकमेकांमध्ये आपण लढवत ठेवू आणि इथे या देशावरती आपण राज्य करू. आणि म्हणून त्यांनी 1905 ला बंगालची फाळणी केली, वंगभंग.
आता बंगालची फाळणी केली, त्याच्यामध्ये दादाभाई नौरोजी, बरेच बरेच माणसं होती. पण यांचा जो काही कार्यकाळ होता तो होता मवाळ कालखंड. मवाळ कालखंड, अर्ज करायच्या, विनंत्या करायच्या आणि आपलं म्हणणं ब्रिटिश सरकार पुढे मांडायच्या. तर ते ब्रिटिश सरकार थोड्याफार प्रमाणामध्ये म्हणजे त्यांनी काही कायदे दिले, त्याला सुधारणा कायदे असं म्हणतात. आणि ह्या सुधारणा कायद्यांच्या माध्यमातून चालू झालेला होता कार्यक्रम की भारतीय लोकांना शांत करायचे. पण वंगभंग आंदोलन जेव्हा झालं, बंगालची फाळणी झाली, तेव्हा लाल, बाल आणि पाल हे तिघ जण एकत्रित आले आणि मग त्यांनी तिघांनी पण संपूर्ण भारतामध्ये लोकांना जागृत करण्याकरता, जसं लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवले, शिवाजी महाराज जयंती आणि गणेशोत्सव या माध्यमातून लोकांना संघटित करण्याचं काम केलं, तसंच बिपिनचंद्र पाल, लाला लजपत राय यांनी पण काम केलं. काल परतवे 1920 मध्ये लोकमान्य टिळकांचा मृत्यू झालाय. हे लोकमान्य टिळक आपल्या संगमनेरमध्ये आले. आपली इथे जे नगरपालिका आहे त्या नगरपालिकेमध्ये चिंचेच्या झाडाखाली असा उल्लेख आहे तिथे त्या कागदपत्रामध्ये, चिंचेच्या झाडाखाली लोकमान्य टिळकांचं भाषण झालं आणि त्या भाषणामध्ये लोकमान्य टिळक असं म्हणाले, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवीन. आपल्या इथे संगमनेरला झालेला आहे. आणि मग इथून ते येवल्याला गेले. जसं लोकमान्य टिळक आले संगमनेरमध्ये, तसे महात्मा गांधी पण संगमनेरमध्ये दोनदा येऊन गेलेले आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू पण आपल्या संगमनेरमध्ये येऊन गेले. तुम्ही नेहरू चौक नावाचा तो जो भाग आहे तिथे उपासनींचा वाडा होता आणि त्या उपासनीच्या वाड्याच्या ओट्यावरती पंडित नेहरूंची सभा झाली आणि तिथे डाळिंबाचं झाड त्यांनी लावलं असा उल्लेख केलेला आहे लोकमान्य पंडित जवाहरलाल नेहरूंनी. महात्मा गांधी, गांधीच्या इथे तुम्ही गांधी चौकामध्ये गेला तर गांधींचा तिथे पुतळा आहे, म्हणजे ती महात्मा गांधी. आणि इंदिरा गांधी पण आपल्या इथे येऊन गेल्या, साने गुरुजी आपल्या इथे येऊन गेले. शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये सांगायचं तर शिवाजी महाराजांनी रणमस्त खान यांची इथे एक लढाई झालेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जिच्या करता ताजमहाल बांधला ती मुमताज, म्हणजे जहांगीर दिल्लीमध्ये जहांगीरची जी पत्नी आहे तिचं नाव आहे नूरजहां. तिला तिच्या पहिल्या नवऱ्यापासून तिला मुलगी झाली आणि त्या मुलीचा जो जावई आहे तिची अशी इच्छा होती की जहांगीरच्या मृत्यूनंतर ती जी काही गादी आहे ती माझ्या जावयाला मिळावी आणि म्हणून जहांगीरचा जो मुलगा आहे शहाजहान, त्याने बंड केलं बापाच्या विरुद्ध. ते बंड दिल्लीमध्ये मोडून काढलं आणि शहाजहान पळत सुटला आपल्या पोरांना घेऊन, म्हणजे औरंगजेबाला आणि दारा शुकोला घेऊन पळत आला. तो आला नेमका संगमनेरमध्ये आला. संगमनेरला इथे डीएड कॉलेजची जी इमारत आहे त्या इमारतीमध्ये तो राहिला. तर तिथे म्हणजे त्याचं त्यावेळेचं वय असं 10 वर्षाचं औरंगजेब आणि 12 वर्षाचा दारा शिको होता.
आणि त्यावेळेस तिथे दिल्लीमध्ये त्या जहांगीर बादशाने याला पत्र पाठवलं शहाजहानला की हे बघ, मला माझ्या नातवांची खूप आठवण येते, तू माझे नातू दिल्लीला पाठवून दे. आता ते त्याचा नाविलाज झाला किंवा जेवढे ते सैन्य इथे जमा करायला पाहिजे होतं शहाजहाननी तेवढं काही केलेलं नव्हतं, त्याचा नाविलाज झाला आणि त्यांनी इथून संगमनेरवरनं ती दोन्ही मुलं म्हणजे औरंगजेब आणि दारा शिकोह इथून दिल्लीला पाठवली. ज्यावेळेस ते मुलं इथून गेले असतील त्यावेळेस ती मुमताज नक्कीच रडली असेल ना, दोन थेंब तरी तिने संगमनेरमध्ये गाळले असतील. इथे त्याच्यामध्ये आणखीन एक उल्लेख आलाय की त्या शहाजहानने आता आपली मुलं ते तिकडे पाठवलेली आहेत, पण बापाची आपल्यावरती मर्जी असावी म्हणून त्यांनी संगमनेरचे डाळिंब पण पाठवले, असाही त्याच्यात उल्लेख आहे. आणि त्यांनी पत्र पाठवलंय जहांगीर बादशाने की ते डाळिंब खूप आवडलेत म्हणे मला, संगमनेरचे डाळिंब त्याला आवडले असं त्याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे. सेतू माधवराव पगडींचं त्यांनी संगमनेरवरती जी टासण काढली तर त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे. म्हणजे संगमनेर असं ऐतिहासिक जे संगमनेर आहे तर त्याच्यामध्ये आपण म्हणजे मला तर असं वाटतं की इतिहास, आपण सगळेजण इतिहासाचे विद्यार्थी आहेत, तर अशा पद्धतीने खूप छान एक ऐतिहासिक संगमनेर नावाचा एक उपक्रम आपल्याला राबवता येईल किंवा एक सुंदर असा कार्यक्रम आपल्याला करता येईल. आपल्या इथे पेमगिरीला जेव्हा अहमदनगरची निजामशाही पडली आणि त्याचा तो छोटा मुलगा होता मूर्तुजा, तर तो 5 वर्षाचा मूर्तुजा शहाजीराजे इथे पेमगिरी किल्ल्यावरती घेऊन आले, त्याला मांडीवरती घेतलं, म्हणजे त्याला दत्तक घेतलं आणि त्याच्या नावाने शहाजीराजांनी राज्यकारभार चालवला. म्हणजे स्वराज्याची जी संकल्पना आहे, स्वराज्याचं जे स्वप्न आहे ते शहाजीराजांनी या इथे थोड्याफार प्रमाणामध्ये प्रत्यक्ष आचरणामध्ये आणायचं काम केलं पेमगिरीला. तर आपण येतोय ते म्हणजे पुन्हा 1920 लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर या काळामध्ये ते जहाल पद्धतीने लढले. आपली जी स्वराज्याची स्वातंत्र्याची जी मागणी आहे ती अधिक आक्रमक पद्धतीने ह्या काळामध्ये या सगळ्या जहाल नेत्यांनी ब्रिटिशांच्या पुढे ठेवली. लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला आणि 1920 ते 1947 हा जो काही कालखंड आहे या कालखंडामध्ये याला महात्मा गांधी युग असं म्हणतात. तर महात्मा गांधींनी या संपूर्ण स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व केले. महात्मा गांधींचा जो लढा होता, कंटाळा आला असेल तर थांबतो का, काही जणांना थांबायला यायला लागलेले आहे. कंटाळा आलाय, थांबायचं म्हणलं तर थांबे ना. हा, तर महात्मा गांधींचं जे युग आहे या युगामध्ये त्यांनी कशा पद्धतीने लढा दिला, असहकार चळवळ, सविनय कायदे भंगाची चळवळ आणि महात्मा गांधींचे जे विचार आहेत ते संगमनेरपर्यंत पण येऊन पोहोचले. एक असं वाचण्यामध्ये आलं की उचलले तू मीठ मूठ भर साम्राज्याचा खचला पाया, म्हणजे दांडी ते म्हणजे साबरमती ते दांडीच्या किनाऱ्यावरती महात्मा गांधींना मीठ उचलून देणारा आपला संगमनेरचा माणूस होता, असा एक उल्लेख सापडला.
संगमनेरमध्ये आता तिथे दांडीचा किनारा आहे, तिथे मिठाच्या बाबतीमध्ये कायदे मोडले गेले, सविनय कायदे भंग करणे. मग तसं मग जिथे मीठ नाहीये, समुद्र किनारे नाही, तिथे काय? मग तिथे जसं संगमनेरमध्ये जंगल सत्याग्रह झाला, खूप मोठा जंगल सत्याग्रह झाला आणि या जंगल सत्याग्रहाच्या माध्यमातून आपण महात्मा गांधींच्या असहकार आणि सविनय कायदे भंग चळवळीला आपण पाठिंबा दिला. इथे हा 1942चा जो लढा झाला, म्हणजे आतापर्यंत ब्रिटिश आपल्याला फक्त सुधारणा कायदा देत होते. 1896 ला दिला, 1909 ला दिला, 1919 ला दिला. 1919 ला जो कायदा दिला त्याच्यामध्ये रोलेट कायदा होता. कोणत्याही माणसाला विना चौकशी तुरुंगात डांबण्याचा अधिकार ब्रिटिश सरकारला प्राप्त होणार होता. आणि 1919 ला जेव्हा कायदा दिला तेव्हा ब्रिटिश सरकार असं म्हणालं की दर 10 वर्षांनी आम्ही तुम्हाला सुधारणा कायदा देऊ. आणि मग 10 वर्षांनी म्हणजे 1929 ला आपल्याला ते सुधारणा कायदा देणार होते. कुठला कायदा दिला पाहिजे म्हणून 1927 ला एक सायमन कमिशन आलं आणि सायमन कमिशनला विरोध केला गेला. लाला लजपत रायांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. 1929 ला त्यांनी काही आपल्याला सुधारणा कायदा दिला नाही आणि सगळ्यात भारी जो सुधारणा कायदा दिला तो त्यांनी 1935 ला दिला. ब्रिटिशांनी हा शेवटचा सुधारणा कायदा आपल्याला ब्रिटिशांनी दिला. एक एक 1942चा लढा चालला होता संगमनेरमध्ये सुद्धा. म्हणजे असे काही म्हणजे उदाहरणार्थ आपले भाऊसाहेब थोरात, PV Kadu Patil, Datta Deshmukh, Nanasaheb Durve, Anna Durve, ही सगळी माणसं त्याच्यामध्ये. काय करायचं आहे? असहकार करायचा, सविनय कायदे भंग करायचे, म्हणजे मग वीज तोडणे, सरकारी तिजोरी लुटणे, अशी विविध प्रकारची कामं आपल्या इथे सुद्धा संगमनेरमध्ये सुद्धा झाली. 1947 ला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आता एक असा एक विचार येतो की शिवाजी महाराजांची जयंती, महात्मा गांधींची जयंती किंवा आज आपण 9 ऑगस्ट क्रांती दिन आपण साजरा करतो, तर हे खरंच केले पाहिजे को असं माझ्या पुढे, मी वैयक्तिक सांगतोय, माझ्या पुढे प्रश्न आहे, गरज आहे का याची? जेव्हा आपण शिवजयंतीचे काही कार्यक्रम पाहत असतो तर मनामध्ये कुठेतरी दुःख होतं आपल्याला. 9 ऑगस्ट हे का करायचे कार्यक्रम? तर हे कार्यक्रम बंद करावे, पण त्यांचं जे काही आचरण आहे, त्यांचे जे काही विचार आहेत ते आपण आचरणामध्ये आणावेत, अशी त्या पाठीमागची कल्पना आहे. एकीकडे या पद्धतीने राष्ट्रीय सभेचा कार्यक्रम चालू होता, तर दुसरीकडे सशस्त्र क्रांती, म्हणजे हातामध्ये शस्त्र घ्यायचं आणि त्याचे जे मेरुमणी होते ते स्वातंत्र्यवीर सावरकर होते.
जगामध्ये अशी दोन उदाहरणं आहेत, जगाच्या इतिहासामध्ये अशा घटनाच घडल्या नाही. तुम्ही जर चाफेकर बंधू, सख्खे तीन भाऊ, वासुदेव, बाळकृष्ण हे तिघ जे सख्खे भाऊ आहेत, दामोदर, बाळकृष्ण आणि वासुदेव तिघ सख्खे भाऊ देशाच्या स्वातंत्र्याकरता फासावरती गेले. एकही उदाहरण नाही जगामध्ये हो. आणि जगामध्ये असंही उदाहरण नाहीये की एका माणसाला दोन वेळा जन्मठेपेची शिक्षा, आणि त्यातले त्यातली सगळी माणसं आपली महाराष्ट्रीयन आहेत. आपल्याला याचं कौतुक का वाटलं पाहिजे माहितीये? जी काही क्रांती झाली, जो काही बदल सुरू झाला तो आपल्या महाराष्ट्रातून झाला. लोकमान्य टिळक, जहाल चळवळ महाराष्ट्रातले, स्वातंत्र्यवीर सावरकर सशस्त्र क्रांतिकारक महाराष्ट्रातले, संविधान लिहिलं गेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या महाराष्ट्रातले, महात्मा ज्योतिराव फुले आमच्या महाराष्ट्रातले, सावित्रीबाई फुले आमच्या महाराष्ट्रातले. म्हणजे एवढं जर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर चैतन्य असेल तर मला असं वाटतं की आपण त्या पद्धतीने कार्य करणं गरजेचं आहे. तुम्ही सगळेजण इतिहासाचे विद्यार्थी आहात आणि आज इतिहासाच्या माध्यमातून आपण लोकांच्या पुढे आपण जाऊ शकतो आणि लोकांना खरा जो इतिहास आहे तो आपण सांगू शकतो. मला असं वाटतंय की इथपर्यंत आपण थांबूया. मला.